नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे आपलं सीता नेहरे किचन रेसिपीमध्ये. तर मैत्रिणींनो, तुम्हाला दाखवणार आज आहे नायलॉन ढोकळा. जबरदस्त हा नायलॉन ढोकळा, अगदी कापसासारखा मऊ लुसलुशीत, झटपट होणारा, बिलकुल पूर्वतयारी नाही, काहीच नाही. तर इथे पहा, मी आता दही घेतलेलं आहे. दही एक वाटी भरून घ्यायची, आंबटवालं दही घ्यायचं. झटपट होणारा, लगेच तयार होणार, 10 मिनिटात पूर्ण तुमची रेसिपी तयार, म्हणजे पूर्ण 10 मिनटं लागणार त्याला पूर्ण व्हायला होण्यासाठी. तर पहा, इथं मी घेतलेलं आहे आणि ह्याला फेटून घ्यायचं दही, चांगलं मऊ करायचं दही एकदम फेटून. पहा, क्रीमसारखं झालं पाहिजे असं करायचं दही. आणि अगदी साधा सोपा आहे हा, बिलकुल काहीच जास्त लागत नाही त्याला आणि एवढा जबरदस्त लागतो. मात्र तुम्ही नक्कीच व्हिडिओ पहा संपूर्ण, खरंच तुमचा कधीच फुगत नसन. आणि टिप्स सांगणार आहे, टिप्स लक्षात ठेवा, खूप मोलाच्या टिप्स आहेत त्या, त्या तुम्हाला सांगणार आहे पुढे मी. तर पहा इथे आता तर हे दही मी फेटून झालेले, अजून पण फेटून घेते थोडंसं. पहा तुम्ही, याच्यात टाकणार आहे मी आता ह्या दह्यामध्ये एक पळीभर तेल. आपण जे खातो ना तेच तेल एक पळीभर टाकायचं फक्त, आणि ते पण फेटून घ्यायचं दह्याबरोबर. छान फेटायचं मस्त मात्र ताई, खूप फेटायचं ते, असं मस्त फेटून घ्यायचं. आता हे फेटून झाले ना, माझ्याकडे आता एक ही वाटी भरून आहे, पण एवढं घालणार नाही मी, थोडं. आता तुम्हाला हे पिठाचा अंदाज तुम्हाला सांगत नाही, तुम्हाला किती करायचं ते सांगते आता पुढे. कन्सिस्टन्सी कशी ठेवायची, दही ते घ्यायचं वाटी भरून, लक्षात ठेवा, पिठाचा अंदाज नाही आहे. पीठ तुम्हाला फक्त कन्सिस्टन्सी बघायची. मी एवढे घेतलेले आहे पीठ, म्हणजे तुम्हाला पीठ बसन तसं घालायला थोडंसं पाणी घालायला लागणार आहे. पाणी घातलं थोडंसं पहा, आणि पीठ पहा कसं होतं ते. हे बॅटर कसं झालं पाहिजे हे लक्षात ठेवा. असं बॅटर असलं तर तुमचा ढोकळा मऊ कापसासारखा होणार, पावासारखा दाबला तर बंद होणार, उघडणार, असा मस्त पावासारखा बंद चालू होणार. थोडीशी हळद टाकायची. आता हळद तुम्हाला हवी तर टाका, नसली टाकायची तर नका टाकू. हळद टाकल्याने काय होतं, कधी कधी पॅचेस येतात त्याच्यावर. टिप्स आहे लक्षात ठेवा, हळद टाकली तर थोडे थोडेच पॅचेस येतात, ते पॅचेस न येण्यासाठी हळद नाही टाकली तरी चालेल. फेटलं, आता मी घातली हळद, पण थोडंसं येणार पॅचेस, तुम्ही लक्षात ठेवा. कधी येतात कधी नाही पण येते. आता मीठ टाकलं चवीनुसार, छान फेटून घ्यायचं ते पण मी भरपूर फेटलेलं आहे.
रंग छान येतो हळदीनी. तुम्हाला वाटलं तर आता तसं म्हटलं पाहिलं तर ना मैत्रिणींनो, हॉटेलमध्ये भेटतो ना ढोकळा, तर तो त्याच्यात ती लोकं कलर वापरतात, त्याच्यामुळे त्यांचं पॅचेस येत नाहीत. तर आपण कशाला केमिकल वापरा, आपलं जे आहे हळद ना तीच वापरायची. तर ती लोकं कसं कलर थोडं वापरतात, मग त्यांचा रंग छान दिसतो. तसं ते नाही वापरायचं आपण, असंच ठेवायचं. आता इथे मी तेल लावलेलं आहे याला भांड्याला आणि आता ह्या भांड्यात मी ओतणार आहे. अगदी झटपट होणार आहे बा. हे बघा, तेल लावून घेते, संपूर्ण तेल लावणार आहे इकडे. तेल लावल्याने काय होतं, पटकन निघतो पण नंतर. तसं आपण तेल घातलंयच, पण तरी पण भांड्याला तेल लावायचंच. आता हे बाजूला ठेवायचं. लावून झाल्यानंतर आता ह्याला मी लावून झालं तर ते बाजूला ठेवते. पहा आता आता हे पीठ घेणार आहे, बॅटर आपलं आहे. बघा बेटर कसं आहे, कन्सिस्टन्सी बघा कशी आहे ती, अशी पातळ हो आहे, एवढी जाड पण नाही, जास्त पातळ पण नाही, अशी पद्धतीची आहे. आता काय करायचे पहा पुढे तुम्ही. एक इनोचं पाकीट घेणार आहे याला, एवढ्या बॅटरला एक इनोचं पाकीट पुरेसं झालेलं आहे बघा. एवढं घेतलं, हे का सोडलं पॅकेट आणि ह्याच्यात टाकून द्यायचा तो इनो. बघा टाकून थोडासा पाणीचं शिपकं, जास्त नाही, 2-4 बुंद पाणी टाकायचं, जास्त नाही टाकायचं मैत्रिणींनो. बघा 2-4 बुंद टाकलं तर ते लगेच फुलतं. ते फुलल्यानंतर ते मिक्स करायचं सगळीकडं, चांगलं मस्त मिक्स करून घ्यायचं असं फटाफट फटाफट फटाफट, जास्त वेळ घ्यायचं नाही. आणि असं फुलतं ते पीठ, लगेच वाढतं बघा. पीठ वाढलं ना आपलं, हे बघा असं वाढलं ना तर लगेच आपण ताटात ओतायचे आपल्याला. मी भांडं गरम व्हायला ठेवलं आहे, पाणी ठेवलेलं आहे वरती, ते गरम झालं पाहिजे, उकळलं पाहिजे, त्याचं लक्ष द्यायचं. असं थंड पाण्यात ठेवायचं नाही. आता इकडं ओतलं ना तिकडं गरम पाणीच पाहिजे ना आपल्याला. हे बघा आता जेवढं बसन तेवढं आपण टाकणार आहे त्याच्यात. आता माझ्याकडे भरपूर झालेलं आहे, या भांड्यात बसत नाही, आता मी दुसरं पण लावणार आहे. आता हे दाखवते तुम्हाला आधी. तर हे उचलायचं लगेच आपल्याला, जास्त काही ह्याला थांबायचं नाही, काही नाही. इथून विनो टाकल्याच्या नंतर भरपूर घाई करायची आपल्याला आणि हे उचलून वरती ठेवायचं लगेच ह्याच्यात कुकरवर, त्या इडली पात्राचा कुकर आहे, डोसा पात्राचा कुकर आहे, त्याच्यामध्ये मी ठेवून देणार आहे बघा. असं ठेवून दिलं, झाकण लावायचं आणि वरून झाकण लावलं का जास्तीत जास्त 7 मिनटं, 7 मिनटं जास्त तुम्हाला वाटलं तर मग परत पाहायचं. 7 मिनटं झाले का परत पाहायचं. आता झालेले आहे आपले 7 मिनटं, खोलून पाहते.
वा, किती फुललेला आहे पहा, मस्त फुललेला आहे. तरी पण वाटतं बघा आपल्याला थोडासा लागलेला आहे सुरीला, तर परत मी झाकण ठेवते आणखीन एक 15 सेकंद, जास्त नाही, 15 सेकंदामध्ये मी काढून दाखवणार आहे परत. हे बघा 15 सेकंद झालेले, परत आता बंद करून टाकते. हे झालेलंच आहे आता 15 सेकंदामध्ये आपला. आता मी उतरून ठेवते बाजूला. तर इथे मी तडक्यासाठी लगेच तयारी करते. पळीभर तेल ओतलेलं आहे, पळी नाही अर्धी पळी असन तेल ओतलेलं आहे. याच्यात टाकायची मोहरी, याच्यात टाकायचं जिरं, त्याच्यात सफेद तीळ टाकायचे, मिरच्या टाकायच्यात आपल्याला, मिरच्या टाकायच्यात बघा, कढीपत्ता टाकायचा, कोथिंबीर टाकायची आणि तीळ पण टाकलेले सफेद. पाणी ओतायचे, अर्ध ग्लास पण नाही, थोडंसंच ओतायचे, जास्त नाही टाकायचं. एक साखर टाकायची, उकळून द्यायचं त्याला जरासं चांगली, ते मिरच्या आणि ते साखर विरघळली पाहिजे, सगळं असं उकळून द्यायचं. दणदणा उकळी आलेली आहे पहा त्याला मस्त. आणि मग बंद करून टाकायचं. वरून जराशी कोथिंबीर टाकायची, मग आणखीन छान दिसणार ते आपलं. आणि हे बंद करून टाकायचं पहा. तोपर्यंत आपला ढोकळा थंड झाला असेल, ते बंद करायचं, सगळं बंद करायचं आता हे, आणि बाजूला ठेवायचं तडका आपला, का की झालेलं आहे आपलं संपूर्ण हे. तडका बाजूला ठेवायचा आणि हे घ्यायचं आपल्याला फुगलेलं. हे बघ किती फुगले बघा, अगदी पावासारखं झाले, कापता येत नाही एवढं फुगलेलं आहे, लबलब करतंय नुसतं मस्त एकदम. पहा एवढी जाळी पडलेली आहे. हा नायलॉन ढोकळा एकदम मैत्रिणींनो करून पहा. तुम्हाला हॉटेलमधून बाहेरून रोडवर गाड्या असतात त्यांच्याकडे पण भेटतो किंवा हॉटेलमध्ये भेटतो, कधीच आणणार नाही तुम्ही. घरीच आपल्या साध्या पिठाचा बनवणार आहे, एवढा अप्रतिम लागतो आणि टेस्ट ह्याला एवढी आहे ना त्या लोकांपासून, त्यांचा तरी खूप ओला ओला चपचपीत असतो, खायला टेस्ट नसती. अगदी 10 मिनिटात तुमचा तयार होणारा हा नायलॉन ढोकळा मैत्रिणींनी एकदा बनवून पहा. तुम्हाला कसलंच पीठ आणाय नको. काही मैत्रिणी काय करतात, बाहेरून तयार पीठ आणतात, ते एवढं एवढंसं भेटतं, मग पुरत नाही घरात. बघा जाळी ती जबरदस्त जाळी आलेली आहे आणि हा जबरदस्त हा पावासारखा फुलला आहे मस्त. पहा तुम्ही नुसतं पाहतच राहा. हे बघा जबरदस्त जाळी आहे का नाही, आणि एकदम फुलला आहे पावासारखा मऊ लुसलुशीत, किती जाळी, सगळीकडे जाळीच जाळी पडलेली आहे. आपण पीठ ओतलं होतं किती आणि फुललाय किती पहा तुम्ही. आता ह्याच्यावर ओतायचे आपल्याला ते फोडणी. सहज आणि सोप्या पद्धतीत झालेलं आहे का नाही मैत्रिणींनो, आहे का? लागला का वेळ त्याला? कोणी पण येऊ दे, 10 मिनिटात चहा होतपर्यंत आपल्या इकडे तयार होते.
पाहुणे जरी आले ना तर चहा आपण ठेवला आणि ढोकळा करायचा म्हटलं ना तर फटाफट फेटला, ठेवला गॅसवर, चहा ठेवला बनवायला, चहा होतपर्यंत ढोकळा पण झालेला आहे, दिला नाश्त्याला लगेच. म्हणजे असं आलं तर होतं आपलं, कुठलीही गोष्ट आली पाहिजे करायला आणि करायचा प्रयत्न केला तर सर्व काय होतं. तर हे झालेलं आहे ढोकळा, पाणी सर्वीकडे ओतलेलं आहे त्याचं, गोड पाणी ते मस्त. आणि खरंच गोड पाणी घातल्यामुळं काय होतं, हे घशात अटकत नाही हा ढोकळा. नाहीतर काही काही ढोकळे कसे घशात अटकतात, गिळताना खूप प्रॉब्लेम येतो. म्हणून थोडंसं पाणी ओतायचं साखरेचं, ते तिखटाचं फोडणीचं पाणी ओतलं ना तर ढोकळा मस्त लागतो. जास्त नाही ओतायचं, असे एकदम पचपचीत नाही करायचं, का की आपण दुकानातून घेतो ना ती लोकं वजन भरण्यासाठी ना खूप पाणी ओततात. तसं नाही ओतायचं पाणी, थोडंच पाणी ओतायचं. आणि ढोकळा एवढा टेस्टी लागतो, खूप छान लागतो, कलरही सुंदर आहे ढोकळ्याचा, जाळीदार ढोकळा बनलेला आहे. हा नायलॉन ढोकळा कसा वाटला नक्कीच सांगा आणि बनवून पहा मैत्रिणींनो, कमेंटमध्ये नक्कीच लिहा तुम्हाला आवडला का ढोकळा. तर चला भेटूया परत काहीतरी वेगळं घेऊन येते आणखीन. बाय.